ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मुलीनं आपल्या इच्छेविरुद्ध प्रेमविवाह केला याचा राग मनामध्ये धरून आई वडिलांनी आपल्याच मुलीवरती चाकून वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील कात्रड इथे 1 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. समृद्धी केतन घुंगरकर या विवाहित तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की समृद्धी घुंगरकर या तरुणीनं आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध जाऊन केतन घुंगरकर याच्याशी 17 मार्च रोजी प्रेमविवाह केला होता. त्यानंतर समृद्धी घुंगरकर ही तरुणी 1 एप्रिल रोजी दुपारी 3च्या दरम्यान तिच्या सासरच्या घरी जात असताना तिथे तिचे आई वडील आणि इतर आरोपी आले. यावेळी तिचे आई वडिलांनी तिला शिवीगाळ केली आणि तू आमच्या मर्जीच्या विरोधामध्ये लग्न करतेस का असं म्हणून त्यांनी त्यांच्याच मुलीवरती चाकून वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच वडील म्हणाले की मी हिला इथे नांदू देणार नाही असं म्हणत त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर इतर आरोपींनी समृद्धी या तरुणीला शिवीगाळ करून दमदाटी केली. घटनेनंतर समृद्धी केतन घुंगरकर या तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीवरून आरोपी ज्योती गोरक्षनाथ गांधले तसेच गोरक्षनाथ मच्छिंद्र गांधले, विजय अण्णासाहेब तांबे, प्रतीक विजय तांबे, एकनाथ देवराव कांडेकर यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.